नमस्कार, मी तेजश्री पोखरकर, एक सर्टिफाईड ॲडव्हान्स प्राणिक हिलर आहे आणि ई एफ टी ट्रेनर आहे. आज मी कोणता टॉपिक शेअर नाही करणार आहे किंवा कुठलं बुक समरी डिस्कस नाही करणार आहे, पण एक <clears throat> जी काही म्हण महिन्यांपूर्वी घडून गेलेली दुर्दैवी घटना होती आपल्या भारतामध्ये, तिच्याबद्दल थोडंसं मत व्यक्त करणार आहे. म्हणजे जे अहमदाबादचं प्लेन क्रॅश झालं होतं, त्या प्लेन क्रॅशमध्ये अख्खा भारत हादरला आणि सर्वांना खूप वाईट वाटलं. अशी अनेक कुटुंब त्याच्यामध्ये उद्ध्वस्त झाली की जी नव्याने आयुष्य सुरू करणार होती तिथे जाऊन. काही जे तरुण होते ते आयुष्याचं नवीन स्वप्न उराशी बाळगून तिथे जाणार होते आणि काही लोक सुट्टी एन्जॉय करण्यासाठी जाणार होते, पण त्यांचा प्रवास तिथेच संपला. आणि अजून दुर्दैव म्हणजे ते प्लेन ज्या इमारतीवरती क्रॅश झालं तिथे जे ट्रेनी डॉक्टर्स होते त्यांचं तर अजून दुर्दैव, त्यांचा तर म्हणजे काहीच दोष नाही किंवा काही नाही, दोष तर तसा कोणाचाच नाही म्हणता येईल, पण मग <clears throat> त्यांच्यावर सुद्धा तो काळ ओढवला. तर <clears throat> मग अनेकांना असा प्रश्न पडला की फक्त त्या प्लेन क्रॅशमध्ये एकच माणूस कसा काय वाचवला आणि जे भगवद्गीता वाचली, जे मीडियाने मीठ मसाला लावून दाखवलं, सांगितलं की भग भगवद्गीता वाचली, तिला काहीही झालं नाही, तर ते असं का असू शकतं, ह्याची थोडीशी कारणं किंवा ह्याच्यावरती थोडीशी चर्चा आज मी तुमच्याबरोबर करणार आहे. तर म्हणजे एक माणूस त्या प्लेन क्रॅशमध्ये वाचला आणि भगवद्गीता वाचली, इतपत सगळ्यांना गोष्टी माहिती आहेत आणि मीडियाने तर अगदी मीठ मसाला लावून दाखवलं की भगवद्गीता वाचली, भगवद्गीतेला काहीही झालं नाही. मग आणि मग आता माहीत नसलेल्या काही गोष्टी शेअर करते की ह्या घटनेनंतर ह्या घटनेवरती अनेक व्हिडिओ आले. त्याच्यामधला एक व्हिडिओ म्हणजे डॉक्टर उदय शहा, जे P L R past life regression therapist आहे, त्यांचा व्हिडिओ मी एक पाहिला. तर त्यांच्या तर पहिले तुम्हाला मी पी एल आर म्हणजे काय ते थोडक्यात सांगते. पी एल आर म्हणजे पास्ट लाईफ रिग्रेशन, पूर्वजन्मातल्या गतजन्मातल्या गोष्टी. तर त्या व्हिडिओमध्ये सर असं सांगतात की त्यांनी जेव्हा त्या समुदायाचं ज्या गेले त्यांचं पी एल आर पाहिलं, पी एल आर केलं, तर त्यांना असं आढळलं की त्या पूर्ण समुदायाने एक जंगल जाळलं होतं आणि त्यांचा मुखिया म्हणा किंवा त्यांचा प्रमुख म्हणा तो तो पायलट होता, त्याच्या सांगण्यावरनं त्यांनी ते कृत्य केलं होतं. मग त्यांचं म्हणणं असं की त्याच्यामुळे ते गतजन्माचं पूर्वजन्माचं संचित कर्म ते घेऊन या जन्मात आले होते. आणि मग एक जो माणूस वाचला मग इथे इंटरेस्टिंग आहे परत की एक माणूस वाचला, मग त्याच्याबद्दल असं सांगितलं सरांनी की तो म्हणजे तो त्या जन्मातही त्यांना विरोध करणार करत होता हे कृत्य करण्यासाठी, सो तो ह्या जन्मात त्यांच्यासोबत इथे बचावला. आता ही झाली पी एल आरची गोष्ट. तर पी एल आर म्हणजे पास्ट लाईफ रिग्रेशन. तर पी एल आरचा माझा अनु म्हणजे माझा अभ्यास अजून एवढा नाही आहे. पी एल आर म्हणजे पूर्वजन्मातले कर्म घेऊन आपण जे येतो ते हे आपल्याला इथे भोगावे लागतात, मग त्याच्याबद्दल हिलिंग दिलं जातं. हे इतपत नॉलेज मला आहे, कारण समाजामध्ये अनेक P L R P L R therapist आहेत की जे आपल्याला पास्ट लाईफमध्ये घेऊन जाऊन आपलं पूर्वजन्माचं जे कर्म असतं ते हील करतात. आता मला जरी स्व अनुभव नसला तरी माझ्या रिलेटिव्हमध्ये असे लोक आहेत की ज्यांनी स्वतःचं पी एल आर केलं आहे आणि मग त्यांनी त्यांचे काही गोष्टी त्या जन्मातल्या हील करून आत्ता एक आयुष्याची छान आणि नवीन गती पकड पकडलेली आहे. म्हणजे ते त्यांचं संचित म्हणा, ते पूर्वसंचित कर्म ते तिथे रिलीज झालं आहे. तर आता ही सरांनी जी घटना सांगितली, ही जी गोष्ट सांगितली, तिच्यावर कितपत विश्वास ठेवावा की नाही ठेवावा हा तुमचा प्रश्न आहे. पण पी एल आर ह्या गोष्टी आहेत, P L past life regression करणारे अनेक थेरपिस्ट समाजात आहे, हे तितकंच सत्य आहे आणि ते अमान्य करता येणार नाही. म्हणजे त्याचं सत्य, त्याच्या मागची सत्यता पूर्णपणे आपल्याला नाकारता येणार नाही. सी म्हणजे आता मी माझी जर्नी ही प्राणिक हिलरची एक आहे, तर मला भविष्यात पी एल आर शिकायचं आहे, मला पी एल आर थेरपिस्ट बनायचं आहे. सो मला जेव्हा स्व अनुभव येतील, समजेल तेव्हा की नक्की काय असतं ते. पण हे तितकंच खरं आहे की हे ट्रूथ आपल्याला नाकारता येणार नाही आहे. <clears throat> तर आता ही झाली पास्ट लाईफ रिग्रेशनची, म्हणजे त्या लोकांची, समुदायाची गोष्ट. पण मग अनेकांना असे प्रश्न पडले की मग भगवद्गीता कशी काय वाचली, तिला काहीच झालं नाही, मग भगवद्गीता म्हणजे स्वयं भगवान श्रीकृष्ण तिथे होते, मग त्यांनी लोकांना का वाचवलं नाही, असे ही प्रश्न अनेकांच्या मनात आले. तर इथं एक गोष्ट मी सांगू इच्छिते किंवा ह्याचं उत्तर मला असं देऊ वाटतं की हे बघा, म्हणजे इथे परमेश्वराला दोष न देता किंवा त्या हायर सुप्रीम पॉवरला तक्रार न करता मानवी जीवनाचं जे अंतिम सत्य आहे, जो की मृत्यू आहे, तो स्वीकारता आला पाहिजे, एक्सेप्ट करता आला पाहिजे, त्याचा त्रागा नाही करता आला पाहिजे. म्हणजे एवढंच उत्तर कदाचित मी ह्या लेवलला सांगू शकेल, शेअर करू शकेल की मानवी जीवनाचं ते एक अंतिम सत्य आहे. त्याच्या मागे त्याच्यापासून आपण किती पळतो, त्याला किती घाबरतो, हे खूप दुर्दैव म्हणा किंवा काही म्हणा, पण ते खरंच मानवी जीवनाचं अंतिम सत्य आहे. <clears throat> प्रत्येकाची एक जर्नी आहे आणि प्रत्येक म्हणजे क कोणाच्या आयुष्याचा शेवट कधी, कुठे, कसा, केव्हा, कोणाचं आयुष्य किती मोठं असेल, कोणाचं आयुष्य किती लहान असेल, ह्या गोष्टी अजून तरी आपण ए आयच्या जमान्यात जगत असलो तरी अजून तरी ह्या गोष्टी मानवी जीवनाच्या हातात नाही आहे, माणसांच्या हातात नाही आहे. सो तक्रार न करता, परमेश्वराला <clears throat> तक्रार न करता ह्या गोष्टी ॲक्सेप्टन्स आणला पाहिजे. आणि मग इथे अजून थोडंसं शेअर करू वाटेल की जे मी माझ्या अनेक व्हिडिओंमध्ये नेहमी बोलते की ग्रॅटिट्यूड ही एक अशी फ्रिक्वेन्सी आहे की जी तुमची इमिजिएट व्हायब्रेटरी फ्रिक्वेन्सी हाय करते, अप करते. तुम्ही एका हायर फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट करू लागता. मग आपण जिवंत आहोत, मग आपण जिवंत आहोत म्हणजे आपला जो ऑक्सिजनचा सप्लाय आहे तो कंटिन्यू सुरू आहे. मुळात श्वासांबद्दल एक खूप चुक गोड गैरसमज किंवा चुकीचा समज आहे की आपल्याला वाटतं किंवा म मला मानवाला वाटतं की मी श्वास घेतोय, तर ते तसं नाही आहे मित्रांनो. तर श्वास हा ॲटोमॅटिकली घेतला जातो. म्हणजे तुम्ही बघा ना, झोपलाय आणि मग तुम्ही जाणीवपूर्वक श्वास घेता का झोपेमध्ये, किंवा तुम्ही कॉन्सन्ट्रेशनने एखादं काम करताय, ऑफिसचं वर्क करताय, तेव्हा तुम्ही श्वास घेत असता का जाणीवपूर्वक की आपल्याला घ्यावा लागतोय तो, इतका मी घेतला, इतका मी सोडला? नाही, तर तो ॲटोमॅटिकली घेतला जातो. आणि जेव्हा त्या परमेश्वराचा त्या श्वासामागचा सप्लाय आपला बंद होईल ना, तेव्हा we will only remain as a body, आपण फक्त एक बॉडी राहू. सो मग हा प्राणवायू जो आपल्याला जिवंत ठेवतो, ह्या शरीररूपी देहाला जिवंत ठेवतो, त्याच्याबद्दल आपण किती वेळा कृतज्ञ असतो किंवा किती वेळा कृतज्ञ आहोत. म्हणजे thanks to universe, thanks to God की तो प्राणवायू फ्री आहे. म्हणजे अगदी जे जेव्हा कंडिशन येते हॉस्पिटलमध्ये जाता, मग तिथं व्हेंटिलेटरवर ते पे करून घ्यावा लागतो. पण आता तरी वेल अँड गुड ना की आपली कंडिशन आहे की तो आपण फ्री आहे आपल्याला आणि आपण तो मुबलक प्रमाणात घेतोय. पण मग <clears throat> हेच आहे की ज्या गोष्टी आपल्याला फ्री आहेत त्याचा आपण आयु ग्रँटेड घ्यायला लागतो. म्हणजेच आपण आपल्या आयुष्याला ग्रँटेड घ्यायला लागतो, आपण आपल्या रिलेशनशिप्सला ग्रँटेड घ्यावा लागतो. मुळात आहे ना, आयुष्य जगताना ही संकल्पना, ही गोष्ट समजली पाहिजे की हा आपण प्रवास इथे पूर्ण करायला आलो आहोत आणि इथे आलोय तर आपण इथून जाणार पण आहोत. मग ते कधी आणि कसं, कुठे, केव्हा हे माहीत नाही आहे. मग तोपर्यंतचा जो प्रवास आहे तो खूप सुंदररित्या आपल्याला पूर्ण करायचा आहे. आयुष्याला ग्रँटेड नाही घ्यायचे, आपल्या नातेसंबंधांना, आपल्या लोकांना ग्रँटेड नाही घ्यायचे, तो सो कॉल्ड इगो घेऊन नाही पुढे चालायचे. म्हणजे रिलेशनशिप्समध्ये मोस्टली बिघाड का होतात, तर समजा आता नवरा बायकोचं रिलेशन आहे, तर हे जे ग्रांटेड घेतलं जातं ना की म्हणजे एखादी व्यक्ती आपल्यासाठी काहीतरी करतीये तर तिची आपल्याला जाणीवच नसते की तिच्या मागं तिचे किती एफर्ट्स असतात, किती कष्ट असतात. कोणाचंही म्हणजे आता समजा फॉर एक्झाम्पल आपले हजबंड्स आपल्यासाठी कमवतात, आणतात, मग त्याची त्यांच्या मागं किती फरफड किंवा काय हे ॲटलिस्ट जाणीव तरी पाहिजे ह्या गोष्टींची. किंवा मग वाईस वर्सा हजबंडला पण आपली जर वाईफ आपलं कुटुंब सवा सर्वाईव्ह करतीये, ती पुढे नेते कुटुंब करतीये सगळ्या गोष्टी व्यवस्थित, मग त्याची व्यवस्थितरित्या जाणीव पाहिजे. पण आपल्याला जाणीव तर नसते, पण आपली तक्रारीची यादी खूप असते, खूप कंप्लेंट्स असतात आपल्या आपल्याबद्दल, इतर लोकांबद्दल, सगळ्या सगळ्या गोष्टींबद्दल खूप कंप्लेंट्स असतात. तर ह्या कंप्लेंट्स आहे ना, एकतर इथे अगेन एक गोष्ट समजली पाहिजे की चार भांडी एकत्र आली तर ती वाजतात, मग तसे चार माणसं एकत्र आली तर ती वाजणार आहेत. वाजणार आहेत म्हणजे मग वैचारिक मतभेद थोडे होणार आहेत, मग ते होऊ देत ना. वैचारिक मतभेद म्हणजे गरजच नाही आहे की माझे जो विचार आहेत, माझ्या ज्या आवडीनिवडी आहेत, लाईक्स आहेत, डिसलाईक्स आहेत, ते सेम माझ्या नवऱ्याचेच किंवा माझ्या मुलांचे असले पाहिजे. मग ते कुठल्याही बाबतीत असो, खाण्यापिण्याच्या बाबतीत असो, शिस्तीच्या बाबतीत असो, आपल्या हॉबीजच्या बाबतीत असो, कुठल्याही बाबतीत असो. मग हे प्रत्येकाचं इनबिल्ट फंक्शनच वेगळं आहे. प्रत्येक प्रत्येक ह्युमन बिईंग म्हणजे त्या परमेश्वराची तितकी किमया आहे, लीला आहे की प्रत्येक ह्युमन बिईंग हा खूप युनिक आहे आणि वेगळा आहे. पण आपलं चुकतं काय किंवा आपलं होतं काय की आपण आपल्या आवडीनिवडी, आपले लाईक्स डिप डिसलाईक्स किंवा आपल्या आयुष्याबद्दलच्या अपेक्षा समोरच्यांवर लादायला सुरुवात करतो. समोरच्यांकडून पण आपण त्याच अपेक्षा ठेवतो, तशाच गोष्टी त्यांनी केल्या पाहिजे, तसंच वागलं पाहिजे. हे आपल्याला खूप जाणवत राहतं आणि मग आपण समोरच्याला तसं फोर्स करू लागतं. तर तसं न वागता हे जर अंडरस्टँडिंग डेव्हलप झालं ॲज अ ह्युमन बिंग, तर मग रिलेशनशिप सुधारायला खूप मदत होईल. मग समोरच्या व्यक्तीला तुमचा त्रास होणार नाही. त्या तुम तुमची कंपनी, तुमची विचारांची पात्रता जी डेव्हलप झाली ती समोरच्याला पण आवडेल आणि तोही तसा वागायचा किंवा तीही तसा वागायचा प्रयत्न करेल. सो आजच्या व्हिडिओमध्ये ह्या दोन मेन गोष्टी शेअर करायच्या होत्या की पी एल आर म्हणजे काय आहे आणि हे जे आयुष्याबद्दलचं जे ॲक्सेप्टन्सचं आहे, पॉवर ऑफ ग्रॅटिट्यूड आहे, या गोष्टी शेअर करायच्या होत्या. तर पी एल आरच्या संदर्भात मेनी लाईव्स मेनी मास्टर्स हे बुक आहे डॉक्टर जॉ डिस्पेन्झा यांचं. म्हणजे ते एक सायक्रॅट्रिस्ट होते आणि मग ते त्यांना जेव्हा त्यांच्या आयुष्यामध्ये कॅथरीन म्हणून त्यांची जी एक क्लायंट मिळाली आणि मग तिथून त्यांची आणि तिची आध्यात्मिक लेवलची जर्नी, मग तिला तिचे किती पास्ट लाईफ्स दिसले, मग ती का कोण कोण होती, काय काय होती, तिचे मृत्यू तिला कसे दिसले, त्या मृत्यू झाल्यानंतर मग ती कोणत्या अवस्थेमध्ये होती, हे सगळं खूप सुंदररित्या ह्या पुस्तकात शेअर्ड आहे. मेनी लाईव्स मेनी मास्टर्स ह्या पुस्तकाचं नाव आहे. सो शेअर करेल तुमच्याबरोबर कधीतरी त्याची समरी डिटेलमध्ये, कारण अजून रीडिंग चालू आहे त्या बुकचं. सो आता एवढंच व्हिडिओच्या शेवटी सांगेल काय की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.